मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NP fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NP fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
पलूस आमणापूर रोडवर ट्रॅक्टर व इनोव्हा कारची समोरासमोर धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. पलूस आमणापूर रोडवर ट्रॅक्टर व इनोव्हा कारची समोरासमोर धडक झाली. यामध्ये इनोव्हाचे समोरच्या बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: किर्लोस्करवाडी येथील मंगेश जगताप हे आपल्या इनोव्हा गाडी नंबर MH 09 BJ 7000 मधून औदुंबरवरून परतत होते. 4:30च्या सुमारास पलूस आमणापूर रोडवर कॅनॉलच्या पुलावरून पुढे जात असतानाच समोरून मळीच्या ट्रॉल्यांसह भरधाव वेगाने आलेला ट्रॅक्टर नंबर MH 12 E 4524 त्याची समोरून आलेल्या इनोव्हा कारला जोरदार धडक दिली. यामध्ये इनोव्हाच्या पुढच्या बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी गाडीचे मोठे नुकसान झाल्याने पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. दोन्ही अपघातग्रस्त वाहनांमुळे सुमारे अर्धा तास मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाले होते. दोन्ही बाजूला बस, ऊसाचे ट्रॅक्टर यासह चारचाकी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. रस्त्यावरही मळीचे पाणी सांडत असल्याने संभाव्य अपघात टाळण्यासाठी ट्रॅक्टर पुढे बाजूला घेण्यात आला. याबाबत पोलीस पलूस ठाण्यात कळवण्यात आल्याचे समजते.